जय श्री स्वामी समर्थ. या आठवड्यात वृषभ राशीच्या व्यक्तींना स्थैर्य, संयम आणि सौंदर्य यांचा समतोल साधावा लागेल. शुक्र ग्रह तुमच्या राशीत असल्याने सामाजिक आकर्षण, सौंदर्यप्रेम आणि नात्यांमधील प्रेमभावना यांचा प्रभाव प्रकर्षाने जाणवेल. मात्र काही अडचणी आणि मानसिक द्वंद्व यांचीही उपस्थिती राहील. आठवड्याची सुरुवात व्यावसायिक प्रगतीच्या संधींसह होईल. सोमवार व मंगळवार या दिवशी वरिष्ठांशी महत्त्वाचे चर्चासत्र होऊ शकते. जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय करत असाल तर नवीन डील मिळू शकते. सर्जनशील कामात असणाऱ्यांना नाविन्यपूर्ण कल्पनांना प्रतिसाद मिळेल. बुधवारी थोडासा दबाव वाढेल. तणाव टाळण्यासाठी टीमसोबत समन्वय ठेवणं महत्त्वाचं ठरेल. गुरुवारी नवीन सहकारी किंवा पार्टनरशी संवाद घडेल, त्यातून पुढील आर्थिक संधी तयार होतील. शुक्रवारनंतर संयम राखावा लागेल, कारण कोणीतरी तुमच्या कार्यशैलीवर टीका करू शकतो. मात्र यावर शांतपणे प्रतिसाद द्या. या आठवड्यात तुमचं आर्थिक चक्र स्थिर आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील, विशेषतः गुंतवणुकीसंदर्भात. जुने थकबाकीचे पैसे मिळण्याची शक्यता आहे. नवीन आर्थिक संधी निर्माण होतील, पण खर्चाचं योग्य नियोजन गरजेचं असेल. गुरुवारी आकर्षक वस्तूंवर अनावश्यक खर्च करू नका. कौटुंबिक जीवनात सौहार्द व प्रेम यांचा संचार होईल. बुधवार व गुरुवारचा दिवस नातेसंबंध अधिक दृढ करण्यासाठी अनुकूल आहे. पती पत्नीमध्ये पारस्परिक समज वाढेल. काही जुन्या गोष्टींवर खुली चर्चा होईल, जी मनातील गैरसमज दूर करेल. कुटुंबासोबत वेळ घालवणं विशेषतः आठवड्याच्या शेवटी मनाला समाधान देईल. अविवाहितांसाठी नव्या ओळखी संभाव्य आहेत, त्या भावनिकदृष्ट्या स्थायिक ठरू शकतात. विद्यार्थ्यांसाठी ही आठवड्याची वेळ फार महत्त्वाची आहे. बुधाच्या कृपेने बुद्धी तीव्र राहील, परंतु एकाग्रतेचा थोडासा अभाव जाणवू शकतो. विशेषतः बुधवारनंतर अभ्यासात भर घालावी लागेल. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षा देत आहेत त्यांनी अभ्यासाच्या पद्धतीत थोडा बदल करावा. ऑनलाईन शिक्षणातून काही नवी दिशा सापडू शकते. आरोग्याच्या दृष्टीने आठवड्याचा उत्तरार्ध अधिक काळजीचा आहे. खास करून पाचन संस्थेशी संबंधित त्रास होऊ शकतो. आहारात हलकं व पचन सोपं अन्न घ्या. योग आणि ध्यान नियमित करा. शनिवारी मानसिक थकवा जाणवू शकतो, त्यावेळी थोडी विश्रांती घ्या. रविवारी स्वतःसाठी वेळ काढा. या आठवड्यात ध्यान, जप आणि सत्संग यांचा लाभ होईल. तुमचं अंतर्मन तुम्हाला एखाद्या निर्णयापर्यंत घेऊन जाईल. आत्ममूल्यांकन करा आणि तुमचे ध्येय स्पष्ट करा. गुरुवारी किंवा रविवारी आध्यात्मिक वाचन किंवा धार्मिक स्थळी जाण्याचा योग येईल. या आठवड्यात वृषभ राशीच्या व्यक्तींना अनेक संधी आणि काही मानसिक आव्हाने यांचा सामना करावा लागेल. संयम, सौम्यता आणि व्यावहारिक बुद्धिमत्तेच्या जोरावर तुम्ही या आठवड्यात यशाचे नवीन टप्पे गाठू शकता. नात्यांमध्ये प्रेम व विश्वास वाढवा, खर्चावर संयम ठेवा आणि स्वतःच्या मानसिक शांतीकडेही लक्ष द्या.
तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनंदिन राशी भविष्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.